नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्रामध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत रँक एट दोन हजार तेवीस C A P F Central Armed Police फोर्सेसमध्ये select झालेले kunal yelmame. तर स्वागत आहे कुणाल तुमचं M P S C exam मंत्रामध्ये.
Thank you sir. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही मला इथे बोलवलं. आणि सी ए पी एफची जी जर्नी होती तर ती म्हणजे माझी एक हायब्रिड जर्नी म्हणावी लागेल की सी एस सीसोबत मी सी ए पी एफचा अभ्यास जेव्हा सुरू केला की एक बॅकअप प्लॅन आपल्याला असावा आणि सिलेबस सेम असल्यामुळं एक खात्री होती की आपण नक्की याच्यामध्ये यश मिळवू शकतो.
हम्म. हम्म.
आणि सी ए पी एफचा हा जो फॉर्मॅट आहे तो थोडा हायब्रिड पद्धतीचा आहे की त्याची written plus M C Q अशी एक्झाम होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन्हींचा अनुभव लागतो.
हम्म. करेक्ट.
कारण की म्हणजे मुलांना नंतर जाणीव होते की ही फक्त एम सी क्यू एक्झाम नाही आहे, तर रिटर्नमध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करणं आहे.
करेक्ट. बरोबर.
आणि रिटर्नचे पेपरही खूप टफ चेक होतात की जी मार्किंग सिस्टम आहे, एसेची असेल किंवा ग्रामरची असेल, तर या सगळ्या मार्किंग सिस्टममध्ये खूप टफ पेपर चेक केले जातात.
बरोबर. करेक्ट. हम्म, हम्म,
आणि ज्या मुलांना आता मलाही दोन मेन्सचा एक्सपिरियन्स होता सिव्हिल सर्व्हिसेसच्या, तर त्याच्यामुळे मला हे करणं सोपं गेलं, प्रिपेअर करणं सोपं गेलं.
हम्म, हम्म. बरोबर, प्रिपेअर करा.
आणि हे प्रिपरेशन करत असताना थोडी एक फास्ट फॉरवर्ड स्ट्रॅटेजी ज्याला आपण म्हणतो की तुम्हाला सगळ्या गोष्टी थोडक्यात आवरायच्या असतात, की जर तुमचं सी एस सीचं प्रिपरेशन स्ट्रॉंग असेल किंवा एम पी एस सीचं, कारण की माझ्यासोबत असे खूप सिनियर्स आहेत आणि मित्र आहेत ज्यांनी एम पी एस सीचा अभ्यास केला आणि बॅकअप म्हणून U P S C C A P F केली आहे.
हम्म. correct.
कारण की यू पी एस सीच्या प्रिलिमपेक्षा सी ए पी एफच्या प्रिलिमचा फॉर्मॅट हा थोडा M P S C plus U P S C mix असं आपण म्हणू शकतो.
मिक्स. हम्म, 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 हम्म.
कारण की क्वेश्चन एकदम स्ट्रेट फॉरवर्डही नसतात, परंतु फॅक्च्युअल कंटेंटही जास्त असतं, Analytical plus factual mix असं आपण म्हणू शकतो.
आणि फॅक्ट ॲनालिटिक. analytic. हम्म, हम्म, हम्म.
आणि रिटर्नची तयारी करत असताना थोडे जे आपण यू पी एस सी मेन्सला जे आपण नुस्खे वापरतो की तुमच्याकडे कंटेंट थोडंफार रिच असलं पाहिजे, कारण की एसे तुम्ही इम्प्रॉम्प्टू लिहू शकत नाही जर तुमच्याकडे कंटेंट नसेल तर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. करेक्ट. हम्म. बरोबर. Correct, correct.
आणि यू पी एस सीचे एसे थोडे ॲनालिटिकल असतात, ते एक्सपेक्टही करतात की तुम्ही ॲनालिटिकल गोष्टी लिहाव्यात आणि त्यामुळे थोडंफार डेटा फॅक्ट्स आपल्याकडे असणं, कोट्स असणं, त्याच्यानंतर जे ग्रामर आहे ते स्ट्रॉंग असणं.
हम्म, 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 हम्म. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
कारण की यू पी एस सीच्या मुलांचं म्हणजे एक गोष्ट एक गोष्टी ते मागे पडतात की त्यांचं ग्रामर वीक असतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
एम पी एस सीच्या मुलांचं ग्रामर फार स्ट्रॉंग झालेलं असतं, म्हणजे त्यांना लेखी पेपरमध्ये तरी तेवढी अडचण येत नाही, पण यू पी एस सीच्या मुलांसाठी ग्रामर ही फार मोठी अडचण असते, कारण की एवढ्या कमी पिरियडमध्ये, कारण की माझ्या मते जवळपास तीस ते चाळीस दिवसांचा कालावधी भेटतो प्रिलिम झाल्यानंतर, सी एस सीची प्रिलिम झाल्यानंतर सी ए पी एफसाठी.
करेक्ट, करेक्ट. बरोबर. हम्म.
आणि तेवढ्या काळामध्ये तुम्ही रिटर्नची तयारी करणं, तुम्ही ग्रामर करणं, त्याच्यानंतर पेपर वनमध्ये क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे आणि ते खूप चांगले, म्हणजे पंधरा बारा ते पंधरा प्रश्न क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे येतात आणि त्या प्रश्नांमध्ये तुम्ही जवळपास नव्वद टक्के ॲक्युरेसी जर ठेवली तर तुमचा स्कोअर चांगला येतो.
बरोबर. हम्म. हम्म. प्रश्न येतात. हम्म.
आणि ह्या गोष्टी प्रिपेअर करणं चाळीस दिवसामध्ये विथ तुमची रिव्हिजन, जे तुमचे जनरल स्टडीजचे सब्जेक्ट आहेत, हे थोडं टफ टास्क असतं.
हम्म. हम्म.
आणि हे तुम्ही चाळीस दिवसामध्ये जेवढं प्रॉपर प्लॅन कराल तेवढा तुमचा स्कोअर चांगला आहे.
हं.
आणि सर, तुम्हालाही भरपूर विद्यार्थ्यांचा एक्सपिरियन्स आहे की जे पहिल्या पेपरमध्ये चांगले मार्क्स आणतात, की ज्यांचा एम सी क्यूमध्ये खूप एकदम स्ट्रॉंग स्कोअर येतो, तर ते नक्की एक्सेल करतात पुढे.
करेक्ट, करेक्ट. आन्सर. बरोबर. होल्ड, स्ट्रॉंग होल्ड आहे. हं. हं.
आणि रिटन एक्झाममध्ये आपण ॲव्हरेज आणि अबोव ॲव्हरेजसाठी टार्गेट जर केलं तर तुम तुम्हाला नक्की इंटरव्ह्यूसाठी कॉल येतो.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि यातला सर्वात अवघड टप्पा म्हणजे मुलांसाठी मी म्हणेल की फिजिकल हा आहे, कारण
फिजिकल आहे. एकच मिनिट, एक गोष्ट परत मी विसरून गेलो इंट्रोडक्शनमध्ये. कुणाल देशात आठवा नंबर आलेला आहे, महाराष्ट्रात पहिला आलेला आहे. महाराष्ट्रात पहिला आल्याबद्दल, प्रथम क्रमांकानं पास झाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
thank you so much sir.
हां, प्लीज कंटिन्यू. तर जो विषय होता तुम्ही कंटिन्यू करा.
हां, तर हो, मी फिजिकलबद्दल बोलत होतो.
हं.
तर भरपूर मुलं जेव्हा या यात पडतात तर तेव्हा ते याचा विचार करत नाही की आपल्याला फिजिकल एक्झामही द्यायची आहे.
हं. बरोबर.
आणि फिजिकल एक्झाम एकदम सेडेंटरी लाईफस्टाईल आपण चार पाच वर्ष मेंटेन केल्यानंतर देणं ही सर्वात अवघड गोष्ट आहे.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हं, हं.
कारण की आता माझंच म्हणजे माझ्या ग्रॅज्युएशन इयर्समध्ये माझं ॲव्हरेज वजन हे सिक्स्टी सेवन सिक्स्टी एट होतं, जे की आत्ता त्यांना हवं होतं बी एम आयनुसार.
करेक्ट. बरोबर. करेक्ट, करेक्ट. बरोबर.
पण सी एस सी प्रिपरेशन करताना माझं वजन हे दहा किलोने एक्स्ट्रा वाढलं होतं. आणि आणि एक मूळ फरक की जो विद्यार्थ्यांना वाटतो की सी ए पी एफची फिजिकली अवघड का वाटते, कारण की तुम्ही ऑन पेपर जर बघितलं टायमिंग जास्त आहेत, पी एस आयपेक्षाही खूप जास्त, एकदम निवांत आहेत.
करेक्ट. बरोबर. निवांत आहे. हं.
पण पी एस आय आणि सी ए पी एफमध्ये मूळ फरक आहे की पी एस आयला खूप टाईम भेटतो तुम्हाला फिजिकल प्रिपरेशनसाठी. तुम्हाला अंदाज असतो, तुमच्याकडे स्कोअर असतो की मला चार पाच महिन्याचा टाईममध्ये मी स्ट्रेंथ गेन करू शकतो, सगळे ट्रेनिंग तुम्ही वेल प्लॅन करू शकता.
बरोबर, बरोबर. करेक्ट. हं, हं. हं, हं.
सी ए पी एफमध्ये तुम्हाला वेटही कमी करायचं आहे, तुम्हाला स्ट्रेंथही वाढवायची आहे, तुम्हाला टायमिंगही प्रॉपर आणायचं आहे.
हं. बरोबर.
आणि त्यामुळे फिजिकलची थोडी म्हणजे धरपकड होते की तुम्हाला एट हंड्रेड मीटर, कारण की भरपूर मुलांना शेवटी शेवटी कळतं की त्यांचं हंड्रेड मीटर वीक आहे, की त्यांना हंड्रेड मीटरमध्ये त्यांचं म्हणजे फिजिकल स्ट्रेंथ तेवढी नसते की मसल पॉवर ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये वीक पडतात.
बरोबर, बरोबर. हं. बरोबर, बरोबर. करेक्ट. बरोबर, बरोबर.
तर हा संपूर्ण खेळ धावपळीचा आहे, कारण की यू पी एस सीने माझ्या मते मुद्दाम असं अरेंज केलेलं असावं, कारण की फिजिकल टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला निवांतपणे सहा महिने भेटतात इंटरव्ह्यू प्रिपरेशनसाठी.
हं. हं. बरोबर, बरोबर.
त्यांनी इंटरव्ह्यूला मुबलक कालावधी दिला आहे, पण हो पण रिटर्न एक्झामसाठी जे सी एस सीचे आणि याच्यामधला जो पिरियड आहे तो कमी टाईम, आणि पुन्हा रिझल्ट लावल्यानंतर फिजिकलसाठीचा कमी टाईम, हे पूर्ण मग त्यामध्ये त्यांना विद्यार्थ्यांचा किती कस लागतो ते बघायचं आहे.
दिला आहे. फिजिकलला कमी. हं. हं, हं. करेक्ट. Correct, correct.
आणि आणखी एक की फिजिकल एक्झाम पुण्यामध्ये होतोय त्याचा आपल्याला एक फायदा आहे की तळेगाव दाभाड्याला आपल्याला सेंटर आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना कुठे लांब जाणं, जसं पी एस आयची किंवा पोलीस भरतीच्या कॅन्डिडेट्सची तारंबळ होते की नवीन शहरामध्ये जाणं, तिथे राहणं, तिथलं डाएट सूट होत नाही, ब्लोटिंग होते, हे खूप सारे प्रॉब्लेम्स होतात, ते पुण्याच्या मुलांना होत नाही.
Talegaon Dabhade. हां. करेक्ट. हं. हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर. होत नाही.
ती एक पॉझिटिव्ह एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे.
बरोबर आहे. मग आता म्हणजे मॅक्झिमम माझ्या वेळेसही आम्ही सगळे सी एस सी म्हणजे civil services U P S सीची तयारी करत होतो आणि सगळेजण जस्ट द्यायचे म्हणून सी ए पी एफ द्यायचे. त्यावेळेस तर आमच्या वेळेस कोणी जास्त जॉईनही करत नव्हतं, खूप कमी लोक जॉईन करायचे. आता मात्र त्या पोस्टकडं आपल्याला जॉईन करायचे या अर्थानं सगळेजण तयारी करतात. माझा असा प्रश्न आहे की महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी एम पी एस सी करत असतात, बऱ्याच दिवस एम पी एस सी करूनही त्यांना सक्सेस मिळत नाही. एक प्लॅन बी म्हणून आजकाल कमी वयात जे विद्यार्थी आलेत, पर्टिक्युलरली एक बावीस तेवीस वर्षामधले, त्यांना सी ए पी एफ ही चांग खूप चांगली संधी वाटते. तर M P S C to C A P F, तर याच्यासाठी काय करता येऊ शकतं किंवा त्यांनी कसं शिफ्ट केलं पाहिजे, कशी तयारी केली पाहिजे?
खरं तर मी आपल्या महाराष्ट्राचं हे दुर्दैव म्हणू इच्छितो की आपण महाराष्ट्राच्या बाहेर नोकरी करणं म्हणजे आपल्याला एक म्हणजे काहीतरी खडतर वगैरे गोष्ट वाटते की महाराष्ट्राबाहेर जर किंवा पॅन इंडिया कुठेही नोकरी जर करायची म्हणाल तर आपण सहसा नकार, कारण की भरपूर सारी मुलं अशी आहेत की जी यू पी एस सी करू इच्छितात, S S C C G L करू इच्छितात, पोस्टही त्याच क्वालिटीच्या आहेत, परंतु फक्त महाराष्ट्रात राहायचं आहे म्हणून एम पी एस सी करताय किंवा कंबाईनचा अभ्यास करताय.
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. करेक्ट. हम्म, हम्म, हम्म.
तर पहिला जर तुम्ही हा माइंडसेट दूर केला की मला कुठेही पॅन इंडिया नोकरी केली तरी चालेल, मला फिरण्याची इच्छा, आता मला इंडियामध्ये स्टार्टिंगपासून की मला कुठेही अरुणाचल प्रदेशपासून ते केरळपर्यंत कुठेही नोकरी केली तरी मला असा काहीच इश्यू नव्हता.
करेक्ट. चालेल. हम्म, हम्म,
त्याच्यामुळे एक आवड होतीच की करायचं तर सेंट्रल सर्व्हिसेस करायची.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यामुळे मला कधी हा विचार करावा लागला नाही की म्हणजे सी ए पी एफमध्ये गेल्यावरती आपल्याला इकडे बदली होईल तिकडे बदली होईल, ही गोष्ट कधी डोक्यात आली नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म,
आणि वरतून सी ए पी एफला आपण पॅरामिलिटरी म्हणतो की ती हायब्रिड सर्व्हिस आहे की तुम्ही पोलीससुद्धा आहात आणि तुम्ही आर्मीसुद्धा आहात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
आणि जेणेकरून म्हणजे सी ए पी एफचं एक म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बाहेरच्या शत्रूसाठी आपली आर्मी आहे आणि देशातल्या आतल्या शत्रूसाठी आपली पॅरामिलिटरी आहे की ज्यात सी ए पी एफच्या पाच फोर्सेस येतात.
हम्म. बरोबर. करेक्ट.
आणि तुम्ही सी ए पी एफमध्ये जाता याचा अर्थ असं नाही की तुम्ही ठरवून जाताय, कारण की रँकनुसारच शेवटी फोर्सेस भेटतात, की तुम्ही असं ठरवून जाऊ शकत नाही की मला हेच करायचं.
बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
तर तुमची आवड असेल, आता माझा first preference C I S F होता आणि मला माहीत होतं की आपण जर सी एस सीचा एवढा चांगला अभ्यास केला आणि आपण इंटरव्ह्यूमध्ये जर एक्सेल केलं तर आपल्याला सी I S F मिळू शकते.
हम्म. हम्म, हम्म.
पण तरीही शेवटचं जोपर्यंत निकाल आला नाही तोपर्यंत मी शुअर नव्हतो की माझं रँक लिस्टमध्ये तरी नाव असेल का.
बरोबर. Correct, correct.
तर ऑप्शन म्हणून जर तुम्ही बघताय तर तुम्ही ही परीक्षा एवढं ध्यानात घेतलं पाहिजे की तुम्ही एम पी एस सी सोबत किंवा यू पी एस सी सोबत करू शकता, असा याचा फॉर्मॅट आहे.
एक सॉरी टू इंटरप्ट, परत अजून एक अपडेट की सर्व्हिस अलोकेशन पण झालंय आणि कुणाल यांना सी I S F मिळाली, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you sir.
C I S F बऱ्यापैकी लोकांचा पहिला प्रेफरन्स असतो आणि खूप लोक C C I S F यासाठी घेतात की आमच्या वेळेस घ्यायचे की परत आपल्या सी एस सीची तयारी करता यावी आणि आपल्याला थोडा वेळ मिळेल, या अर्थानं पण C A P C I S F खूप जास्त प्रेफर केलं जातं.
Yes yes
खूप खूप अभिनंदन त्याबद्दल.
thank you sir.
तर आता तो आपलं कंटिन्यू करूया की एम पी एस सीतून सी ए पी एफची तयारी करताना कशी करता येऊ शकते, काय करायला पाहिजे?
तर आपण आत्ता पे पेपर वनबद्दल तर डिस्कस केलं की जे जनरल स्टडीचे जे कॉमन सब्जेक्ट आहेत ते तुमचे स्ट्रॉंग असलेच पाहिजेत, कारण की जर ते तुमचे स्ट्रॉंग नसले तर मग तुमचा स्कोअर चांगला येणार नाही आणि तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल येणार नाही.
हं, बरोबर. हं, हं. बरोबर. हं, बरोबर, बरोबर.
पण जे आपण एज देणारे जे सब्जेक्ट आहेत म्हणू शकतो किंवा डिफेन्स असेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जर चांगला अभ्यास केला की जे सर्व मुलं करतायत ते तुम्हाला करणं आहे.
हं, हं. हं. करेक्ट. बरोबर.
क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असेल, त्याच्यानंतर करंटचे जे क्वेश्चन्स आहेत तर ते एकदम एम पी एस सी फॉर्मॅटमधले येतात, यू पी एस सी type नाही आहेत की फार स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असतात.
हं. जनरल सायन्स. बरोबर.
आणि तुम्ही जर चांगली रिव्हिजन केली पाच ते सहा महिन्यापूर्वीचे जे करंट अफेअर्स आहेत त्याची, आणि आपला परीक्षेचा कालावधी M P S C U P S C हा जून जुलैच असतो, त्यामुळे एकदम फ्रेश करंट अफेअर आपल्या डोक्यात असतात.
करेक्ट, करेक्ट. हं. हं, हं. बरोबर. Correct, correct.
आणि असंही नाही आहे की तुम्हाला एकदम नवीन बुक्स आणायचे आहेत किंवा
नाही, आता ते प्रॅक्टिस टू पर्सिसचे काही क्वेश्चन सी ए पी एफमध्ये बघितले त्या दिवशी चॅनलला टाकले होते.
हो
त्यामुळं एम पी एस सी करणाऱ्यांना करंट अफेअर्स जे सी ए पी एफचं सेमच आहे ऑलमोस्ट, तुम्हाला काहीच वेगळं करायची गरज नाही.
येस.
हं.
आणि त्यामुळे करंट अफेअर्समध्येही तुम्ही जर तुमचा जर स्कोअर चांगला आला तर तुमचा एम सी क्यू पेपरमधला स्कोअर चांगला येईल.
हं. बरोबर.
आणि आणखी एक गोष्ट अशी की एस एमध्ये भरपूर सारे मुलं अभ्यास करू शकतात, पण ज्या मुलांचं ॲनालिटिकल स्किल थोडे वीक आहेत की जे एम पी एस सी करतात त्यांना रिटर्न पेपर नसल्यामुळे जे तुम्हाला प्रॉज आणि कॉन्स देण्यासाठी जे क्वेश्चन येतात, जे त्याच्यात ओपिनियन बेस्ड आपण क्वेश्चन म्हणतो, आर्ग्युमेंट राहील, तर आर्ग्युमेंट बेस्ड क्वेश्चनवरती मुलं कमी पडतात की त्यांना सुचतच नाही.
हं. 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 बरोबर. हं. हं, हं. आर्ग्युमेंट्स, काउंटर आर्ग्युमेंट्स. हं. हं, हं.
कारण हा यू पी एस सी जे करतात त्यांना आता सर तुम्हाला अनुभव आहे की अशा की कारण आपल्याला क्वेश्चनच ते असं फ्रेम करतात की तुम्हाला ते प्रॉज माहीत असतात बट कॉन्स सुचत नाहीत, किंवा कॉन्स माहीत असतात पण प्रॉज सुचत नाहीत.
हं. बरोबर, बरोबर. हां. Correct, correct. Process. हं, हं.
तर मग त्यामुळे त्या प्रश्नामध्ये मुलं पूर्ण ढेपाळतात की म्हणजे ती वेळ असून हातात वेळ असूनही ती लिहिता येत नाही मुलांना.
हं, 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 हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि जी ग्रामर साईडचे आहेत किंवा प्रेसर रायटिंग असेल किंवा तुमचं ग्रामर असेल, त्याच्यानंतर हां राईट, जे पूर्ण म्हणजे प्रॉपर इंग्लिश जो सब्जेक्ट आहे की त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह दोन्ही, तर हे जर स्ट्रॉंग असेल तर मग तुम्ही तिथे स्कोअर करू शकता.
हं. करेक्ट. जे क्रॉम प्रॉपर इंग्लिश ग्रामर जे आहे ते. हं. हं. बरोबर.
आणि भरपूर वेळेस यू पी एस सीचं यू पी एस सीच्या बाबतीत असं ऑब्झर्वेशन की एम पी एस सीला तुमचं हँडरायटिंग चांगलं असेल तर मार्क पडतात, यू पी एस सीला हँडरायटिंगचा फरक पडत नाही.
करेक्ट. फरक पडत नाही. हं.
कारण की म्हणजे माझं हँडरायटिंग खूप चांगलं आहे, पण असं नाही की मला पेपर टूला खूप चांगले मार्क, अबोव ॲव्हरेज मार्क्स आहेत, पण हँडरायटिंग चांगलं असूनही त्यांनी अब खूप चांगले मार्क दिले नाहीत.
हं. हं, हं.
आणि ज्या मित्रांचे माझे ॲव्हरेज हँडरायटिंग आहे तरी यू पी एस सी त्यांना मार्क देते.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. मार्क. यू पी एस सी थोडं कंटेंट फेवर करते आणि त्यात तुम्ही काय लिहिता, कशा पद्धतीनं फ्लो आहे किंवा तुमचा रिलेव्हन्स आहे, तर याला मार्क मिळतात. एम पी एस सीमध्ये कधी कधी थोडंसं हँडरायटिंगचा तो एक फायदा असतो. आणि दुसरा विषय असतो की थोडा इंटरव्ह्यूचा, त्याच्याबद्दल तुम्ही कशी तयारी केली किंवा काय आतापासून करता येऊ शकतं?
इंटरव्ह्यूच्या वेळेस तर मी सगळ्यात पहिला फोन तुम्हाला केला होता की माझ्या मित्राने सांगितलं की आता सरां सरांनी इतका अनुभव तर कोणाला नाही आहे की सी ए पी एफचा इंटरव्ह्यू एक्सेल करणं, कारण की म्हणजे माझा तरी हा जवळपास सगळ्याच लोकांचा अनुभव आहे.
ओके, येस, येस. ओके. हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि की मराठी मुलं ही इंटरव्ह्यूमध्ये मागे पडतात. आम्ही कालही आमचं ऑफिसासोबत डिस्कशन झालं की म्हणजे नॉर्थची जी मुलं आहेत त्यांची हिंदी चांगली असते, त्यांना हिंदीचं ऑप्शन आहे, ते हिंदीमध्ये एकदम प्रॉपर इंटरव्ह्यू देतात आणि ते इम्प्रेस करतात समोरच्याला, एकदम छान हिंदी बोलतात कारण की त्यांची मातृभाषा आहे, सगळं शिक्षण त्यांचं हिंदीमधून झालेलं असतं.
Correct, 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 correct. हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं, हं. Correct, correct.
जी साऊथची मुलं आहेत त्यांची इंग्लिश फार चांगली असते, त्यांचं ॲक्सेंट जरी वेगळं असलं तरी इंग्लिश प्रॉपर बोलतात ते.
हं, हं. करेक्ट. तर तर हां.
आणि मरा मराठी मुलांना दोन्ही येत नाही, ही म्हणजे फार वाईट गोष्ट आहे पण
बरोबर. खरे खरी आहे ती गोष्ट. डॉक्टर प्रीतम रँक टू आहेत ना, त्यांचं आता ती यू पी एस सी करणार होते, आमचं याच्यावर डिस्कशन झालं. तर महेश भागवत सरांनी असंच एकदा विचारलं होतं कॉन्फिडेन्शियल गोष्टीमध्ये, तर असं म्हणणं आहे की त्यांचं की महाराष्ट्रातल्या मुलांचं कम्युनिकेशन स्किल थोडं लॅकिंग आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट आपली अशी असते की आपण खूप ऑनेस्ट असतो, रिस्पेक्टफुल असतो.
येस,
तर out of honesty and respectful आहे ना, तर आपण थोडं शायनेस म्हणा किंवा एक थोडंसं कमी बोलणे या अर्थानं, तर त्याचं इंटरव्ह्यूमध्ये कुठेतरी नुकसान होतं. तर ते interview C A P F की असेल किंवा यू पी एस सी सिव्हिलचा असेल, तर बोलण्याचं किंवा कम्युनिकेशनवर थोडं काम करणं गरजेचं आहे. कारण तिथे एक दोन महिन्यामध्ये काही फरक पडणार नाही आहे. तुम्हाला पर्सनॅलिटीचा भाग थोडासा तो तसा बदल करावा लागतो, तर ते आतापासून तयारी केली पाहिजे.
बरोबर.
आणि ही स्पेसिफिक त्याला आपण म्हणूया स्पेशलाइज्ड सर्व्हिस असल्यामुळं तुमची जी रिक्वायरमेंट आहे, म्हणजे सेंट्रल आर्म पोलीस फोर्स आहे ना, तशा पद्धतीनं तुमची पर्सनॅलिटी तुम्ही अलाईन केली पाहिजे. नो डाऊट की बाकीचे जे सिव्हिल सर्व्हिसेसचे ट्रेट्स आहेत, इंटिग्रिटी असेल, ऑनेस्टी असेल, तर त्या तर लागणारच आहेत. अलॉंग विथ that की एक पोलीस सर्व्हिस म्हणून जे काही पर्सनॅलिटी ट्रेट्स लागणार आहेत त्याच्यावर आत्तापासून थोडं थोडं काम करणं गरजेचं आहे. इन जनरल जो पेपर टू आहे, म्हणजे इंग्लिशच्या बाबतीमध्ये जो डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे, तर त्याच्याविषयी तुम्ही पर्टिक्युलरली काही तयारी केली का किंवा काय करायला पाहिजे?
नाही, मी एम पी एस सीची मी मेन्स एक्झाम एकदा दिली होती आणि त्यासाठी मी ग्रामर फार चांगलं केलं होतं, त्यामुळे ग्रामरमध्ये मला कधी इश्यू आला नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि सी एस सी मेन्सची एक्झाम दिल्यामुळे इंग्लिश कंपल्सरी पेपर आहे आणि सेम अर्धा त्या पेपरचा फॉर्मॅट इकडे आहे, फक्त एसे थोडे कमी लेंथचे असतात एवढाच फरक आहे, तर त्यामुळे मला त्याला इश्यू आला नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर. Correct, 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 correct.
बट ती अशी गोष्ट नाही आहे की त्यासाठी तुम्हाला स्पेशल क्लास करावा लागेल किंवा खूप साऱ्या गायडन्सची गरज आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर, बरोबर.
ती जर तुम्ही जर खूप दिवस कॅन्डिडेट आहात तर ती म्हणजे डुएबल गोष्ट आहे खूप सारी.
हम्म, हम्म. बरोबर. नाही, म- मी जेव्हा प्रिपेअर, आमच्या वेळेस ॲज सच कोणी सेपरेट प्रिपेअर करत नव्हतं. आता मी असं बघतोय की बरेच स्पेशलाइज क्लास पण आले त्यासाठी. ज्यांना खरंच प्रॉब्लेम असेल त्यांनी क्लास करायला काही हरकत नाही. अ, जे काही मार्केटमध्ये अवेलेबल असेल, बहुतेक दिल्लीला जास्त चालतात सी ए पी एफचे डिस्क्रिप्टिव्हचे क्लास वगैरे, तर तो एक भाग झाला. पण एम पी सीच्या मुलांसाठी खूप चांगली संधी आहे. जर जी एसमध्ये चांगला स्कोअर केला, तसंही एम पी सीचे पी एस आय म्हणा किंवा याच्यासाठी फिजिकल करत असतात, तर फिजिकल जर चांगलं क्लिअर झालं तर खूप चांगली संधी आहे. एक gazetted class one directly recruited या मोठ्या लेवलची पोस्ट आहे. ज्यांना आवड आहे युनिफॉर्म सर्व्हिसची त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आणि मला असं वाटतं की अ, बऱ्यापैकी गोष्टी आपण डिस्कस, तरी तुम्हाला जर असं वाटत असेल काही गोष्टी सांगायच्या आहेत particularly C A P F target करणार, तर you can suggest.
नाही, मला इंटरव्ह्यूच्या बाबतीतच गोष्टी सांगायच्या आहेत की मुलांना जे कमी मार्क येतात तर मराठी मुलांचा तुम्ही आत्ता भरपूर गोष्टी त्यात डिस्कस केल्या की कॉन्फिडन्स कमी पडतो आणि इंग्लिशमध्ये बोलायला आलंच पाहिजे असं मला असं वाटतं की कारण की इंग्लिशचा फार वेगळा इम्पॅक्ट पडतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर, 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 बरोबर.
कारण की म्हणजे खूप कमी ऑफिसर्स असे आहेत की ज्यांनी हिंदीमध्ये देऊन मार्क्स पाडलेत आहेत, रेअर केसेस आहेत, परंतु इंग्लिशचा जो इम्पॅक्ट पडतो.
हं, हं, हं. बरोबर.
आणि एम पी एस सी इंटरव्ह्यूच्या बाबतीतही मी भरपूर मित्रांचा अनुभव पाहिला आहे की एम पी एस सीचे क्वेश्चन स्ट्रेट फॉरवर्ड असतात आणि यू पी एस सीचे पॅनलिस्ट जे आहेत त्यांच्याकडे क्वेश्चनची कमी नाही आहे.
हं, हं. हं. करेक्ट. बरोबर.
म्हणजे मी जवळपास म्हणजे पाच ते सहा हजार क्वेश्चन्सचा पूर्ण फॉर्मॅट तयार करून गेलो होतो की हे प्रोबॅबल क्वेश्चन्स असतील.
बरोबर. हं.
एवढं करूनसुद्धा म्हणजे मी प्रिपेअर केलेल्या याच्यातून अगदी दोन किंवा तीनच प्रश्न आले.
बरोबर, बरोबर.
म्हणजे इवन म्हणजे जो ज्या प्रश्नाचा मी विचारही करू शकत नाही की त्यांनी मला विचारलं की पाकिस्तानी पॅरामिलिटरी फोर्सेसबद्दल तुम्ही मला जरा सांगा, तर म्हणजे ह्या म्हणजे totally unpredictable question questions असतात आणि त्यासाठी तुम्ही प्रिपेअर राहिले पाहिजे.
Correct, correct. Unpredictable आहे. हं.
अशा वेळेस तुमचा कॉन्फिडन्सच कामाला येतो की तुम्ही कितीही प्रिपेअर करून गेलात तरी तुम्ही कसं त्या गोष्टीला हँडल करता.
Correct, correct. बरोबर.
आणि मला इंटरव्ह्यूमध्ये पूर्ण ग्रिल केलं गेलं होतं, कारण की अजूनही माझा यूट्यूबवरती आफ्टर इंटरव्ह्यू रिॲक्शन आहे की यू पी एस सीच्या ऑफिसच्या बाहेर एका यूट्यूबरने घेतली होती.
हं, हं, हं. जी. हां.
मी पूर्ण फ्रस्ट्रेटेड होतो की एकदम ग्रिल केलं मला, तरी मला एकशे तेरा मार्क आलेत, एकशे प
हं, हं, हं. ओके. एकशे एकशे तेरा is very good score.
Yes sir.
म्हणजे excellent score I will say.
आणि यावेळेस जास्तीत जास्त म्हणजे एकशे वीस ते एकशे सव्वीसपर्यंत स्कोअर देतात गेले दोन तीन वर्ष.
ओके, देत आहेत का?
हो, एक ह्यावेळेस एकशे सव्वीसचा टॉपर आहे, परंतु एकशे दहाच्या वरती रेअर स्कोर्स असतात, तर मग एकशे दहाच्या वरती मार्क्स येणं मला अपेक्षित नव्हतं.
हं, हं, हं. हं, हं.
पण बहुतेक माझा कॉन्फिडन्स जो होता की तो टॅकल क्वेश्चन्सला कसं केलं आणि क्वेश् कुठल्या क्वेश्चनला तुम्हाला येत नाही असं म्हणायचं आहे, कुठल्या क्वेश्चनला तुम्ही थोडी सावध भूमिका घ्यायची, कारण की प्रश्नाला फाटे फुटत चालतात.
करणं कसं केलं. हं, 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 हं. बरोबर.
जर ते फाटे जर फुटले आणि तुम्हाला उत्तर देता आलं नाही तर मग त्यांना असं वाटतं की तुम्ही म्हणजे एकदम खोलवर अभ्यास नाही केला.
Correct, correct. बरोबर, बरोबर. नाही, खूप अ, चांगल्या गोष्टी सांगितल्यात. मला असं वाटतं की आपण परत कधी जर वेळ भेटला तर निवांत म्हणजे थोडं स्पेसिफिकली बोलूयात. अ, म्हणजे एक जी एसचा विषय किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स थोडेसे, डिस्क्रिप्टिव्हचा पेपर, तर बोर्ड वगैरे असं असेल तर अजून थोडं स्पेसिफिकली सांगता येईल. तरीही शॉर्ट नोटीसवर कुणाल तुम्ही इथे आलात आणि विद्यार्थ्यांना सी ए पी बद्दल लेटेस्ट ज्या काही अपडेट्स आहेत त्या दिल्या, त्याबद्दल तुमचे खूप खूप अ, आभार आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी U P S C C E सीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.
Thank you so much sir, तुम्ही मला बोलवलं आणि इंटरव्ह्यूमध्ये सरांचा खूप गायडन्स होता, कारण की C A P F interview ही अशी गोष्ट आहे की म्हणजे तुम्हाला सी ए सीसारख्या इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर करावं लागतं आणि डिफेन्ससारख्या इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर करावं लागतं, तर त्यासाठी स्पेशलाइज गायडन्स असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. करेक्ट.
नाहीतर मग कारण की तुमच्यावरती प्रेशर तेवढा येऊन जातो, कारण की भरपूर सारी मुलं अशी आहेत की ज्यांचं प्रिपरेशन त्या लेवलचं नसतं, कारण की त्यांनी मेन्स एक्झाम सी एस सीची कधी दिलेली नसते आणि एम सी क्यू लेवलवरून डायरेक्टली ॲनालिटिकल लेवलवरती जाणं U P S C इंटरव्ह्यूचे question खूप ॲनालिटिकल बेस्ड असतात, त्यामुळे दबाव जो येतो तो फक्त सहन करता आला पाहिजे.
बरोबर, बरोबर. Correct, correct. बरोबर. एक फक्त अपडेट करतो, सी ए पी एफसाठी इंटरव्ह्यूसाठी गायडन्सला माझे त्यावेळेसचे काही बॅचमेट्स आहेत जे आता ऑलरेडी इन सर्व्हिस आहेत, ते खूप इंटरेस्टेड आहेत. आपण इंटरव्ह्यूचे सेशन लवकरच चालू करूया. मला फक्त कोणीतरी परत एकदा जस्ट रिमाइंड करा, मी त्यांच्याशी बोलून आपला जो इंटरव्ह्यूचा ग्रुप आहे त्याच्यावर म्हणा की यूट्यूबच्या माध्यमातून ते इंटरव्ह्यू गायडन्स चालू करू, कारण आता याचा रिझल्ट झालेला आहे ना, हां, तर त्याचा रिटर्नचा रिझल्ट आलेला आहे, तर ते त्याच्यासाठी आपण करूयात.
हो सर, रिटर्नचा रिझल्ट आला.
Thank you very much.
Thank you.